पीपल्स रिपब्लिकन पार्टी विधानसभा स्वतंत्र लढणार,कारंजासाठी उमेदवार जाहीर, चरणदास इंगोले यांची पत्रकार परिषदेत माहिती. अवघ्या काही दिवसात विधानसभा निवडणुकीची घोषणा होणार असल्याने सर्वच पक्ष सर्व ताकदीनिशी मैदानात उतरले असून प्रत्येक पक्षाने आपापल्या परीने अप्रत्यक्षरित्या प्रचार सुरू केला आहे. त्याच अनुषंगाने पीपल्स रिपब्लिकन पार्टी देखील विधानसभा निवडणूक स्वतंत्र लढणार असून कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवार जाहीर केला. प्रमोद पाटील टाले हे कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघासाठी रिपब्लिकन पार्टीचे अधिकृत उमेदवार असल्याचे त्यांनी कारंजा येथील शासकीय विश्रामगृहात रविवारी पंधरा सप्टेंबर रोजी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत जाहीर केले. तसेच रिपब्लिकन पार्टी समाजातील शेवटच्या घटकासाठी कार्य करणार असल्याचे देखील सांगितले. सलग दोन महिन्यापासून राज्यात थैमान घातलेल्या पावसामुळे शेतकरी प्रचंड हैराण झाला असून त्याचा फटका पश्चिम विदर्भाला व विशेष करून वाशिम जिल्ह्याला बसला आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे अतोनात नुकसान तर झालेच, त्याचबरोबर अनेक गावांमध्ये घराची पडझड झाल्यामुळे लोकांचेही मोठे नुकसान झाले आहे. अशा नुकसानग्रस्तांना राज्य सरकारने तातडीने आर्थिक मदत करून वाशिम जिल्हा हा ओला दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून घोषित करावा अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने नऊ सप्टेंबर रोजी लक्षवेधी निवेदन मोहिमेअंतर्गत मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली. तसेच राज्यात अनेक ठिकाणी कृषी सेवा केंद्राद्वारे बोगस बियाणाची विक्री केल्या गेल्यामुळे बियाणे पेरल्यानंतर सोयाबीनच्या झाडांना फुले व फळधारणा न झाल्यामुळे शेंगा लागल्या नाही, त्यामुळे शेतकरी हा दुहेरी आर्थिक संकटात सापडला गेला आहे. त्यामुळे बोगस बियाणे विक्रीची परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून कृषी सेवा केंद्राचे परवाने रद्द केला जावे अशी मागणी देखील शासनाकडे केली असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पांदन रस्त्याचा प्रश्न हा शेतकऱ्यांशी निगडीत असा प्रश्न आहे. पांदन रस्त्याच्या असुविधेमुळे त्यांचे फार हाल होतात. शेतात ये जा करताना त्यांना मोठी कसरत करावी लागते. पांदन रस्त्याअभावी शेतातील पीक घरी आणणे शक्य होत नसल्यामुळे पीक तसेच शेतात खराब होऊन पडतात, तेव्हा ही समस्या दूर करावी यासाठी पांदन रस्ते सुविधा आंदोलन पक्षाच्या वतीने केला जाईल. शिवाय बेरोजगारीची समस्या ही अत्यंत जटिल समस्या आहे. त्यांच्या हाताला काम मिळावे यासाठी तातडीने कारंजा येथे एम I D सीच्या मार्फत उद्योगधंदे उभारणे आणि लघु उद्योगाकरता व्यावसायिकांना हक्काची जागा उपलब्ध करून देणे या दृष्टीने पीपल रिपब्लिकन पार्टी प्रयत्न करणार असल्याचे पुढे बोलताना त्यांनी सांगितले. राज्यात तेहतीस जागा लढविण्याचा निर्णय पक्षाने घेतला आहे. यामध्ये पश्चिम विदर्भातील आठ जागा निश्चित केल्या गेल्या आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार कारंजा मानोराच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे देखील इंगोले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. या पत्रकार परिषदेला पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष चरणदास इंगोले, कारंजा मानोरा मतदारसंघाचे घोषित उमेदवार प्रमोद टाले पाटील, तालुका अध्यक्ष विलासभाऊ राऊत, चांदभाई मुन्नीवाले, विनायक वरघट, विजय गागरे यांच्यासह पक्षाच्या कार्यकर्त्यांची देखील उपस्थिती होती.
या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मग जे शेतकरी जो आता पावसामुळे जो संकटात सापडलेला आहे त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं प्रयत्न केला जाणार आहे आणि अतिक्रमण भूमिहीन भूमिहीन अतिक्रमणधारकांना त्या कसत असलेल्या जमिनीचे मालकीपट्टे दिल्या जावे हे देखील मागणी आजच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करतो आहे. कारंजा लाड येथे विकासाच्या दृष्टीने जो माघारलेला तालुका आहे त्या कारंजा लाड शहरामध्ये एम I D सीचा एक चांगला विकास व्हावा आणि एम I D सीच्या माध्यमातून जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांच्या हाताला काम मिळावं आणि त्यांना रोजगार निर्माण करण्यासाठी शासनाने हक्काची जागा उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची देखील मागणी या पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून करतो आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय माजी खासदार आदरणीय प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे साहेब यांनी आमच्या या कारंजा लाड विधानसभा क्षेत्रातून पक्षाचे उमेदवार म्हणून माननीय प्रमोदराव टाले पाटील यांच्या नावाची घोषणा एक सप्टेंबर रोजी अमरावतीमध्ये केलेली आहे आणि या घोषणा केलेल्या पार्श्वभूमीवर आम्ही आजपासून प्रमोदराव टाले पाटलांच्या निवडणूक पूर्वतयारीच्या दृष्टीने कारंजा लाड विधानसभा मतदारसंघामध्ये कामाला लागलेलो आहोत हे या ठिकाणी मी स्पष्ट करतो.